सोलापुरात एसीसी अंबुजा सिमेंट कंपन्यांविरोधात हमालाचे बेमुदत आंदोलन, 6 महिन्यांची हमाली थकवली. सोलापुरातील चिंचोली औद्योगिक कोंडी वसाहतीतील सिमेंट गोडाऊनमधील 20 पेक्षा जास्त हमालांनी जून ते नोव्हेंबर या 6 महिन्यांची 9.5 लाखाची हमाली एसीसी व अंबुजा सिमेंट कंपन्यांनी थकवल्यामुळे उतराई भराई काम बंद करून गेल्या 4 दिवसापासून बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. माथाडी हमालांचे मुकादम शंकर वसेकर यांनी सांगितले की कंपनीचे डोबल व डांगे यांनी हमाली माथाडी बोर्डात जमा करेपर्यंत आंदोलन सुरू राहील, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आमरण उपोषण करण्यात येईल. पत्रव्यवहार आणि कामगार आयुक्ताकडून पाठपुरावा करूनही कंपनी व्यवस्थापनाकडून प्रतिसाद मिळत नसल्याने हमालांची उपासमार झाल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने हस्तक्षेप करून हमाली जमा करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी केली आहे. यावेळी प्रभाकर मिसाळ, सादिक खरादी, सोमा बनसोडे, रमेश शिंदे यांच्यासह अनेक हमाल या आंदोलनात सहभागी झाले.
मी शंकर साधू वशेकर, माथाडी कामगार. गेल्या 25 वर्षापासून आमच्या 30 माथाडी कामगाराचा मुकदम आहे आणि अंबुजा ACC सिमेंटचं हमालीचे कामं करत आहोत आम्ही. 25 वर्षापासून आमची कधी खाल्ली हमाली कधी तटलेली नाही, पण गेल्या जून महिन्यापासून जून 2025पासून ते आजपर्यंत आमची खाल्ली हमाली मिळालेली नाही. आम्ही वारंवार माथाडी बोर्डाशी वारंवार विनंती केला, पत्रव्यवहार केला, मंत्र्यापर्यंत गेलो, आकाश फोंडले यांना पत्रव्यवहार केला, पण त्यांनी आजपर्यंत आमच्याकडे कुणीच लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही आमच्याकडनं लक्ष दिल्यामुळे आम्ही हा बंद पुकारला आहे. आज 5 दिवस झाले आमचा कुणीच विचार केलेला नाही, कंपनीने केला नाही आणि इतर लोकांनी कुणी केलेलं नाही.
पण तुमची एका दिवस तुमच्या आंदोलनाला अजून काय काय करणार?
आमची पुढच्या दिशा असेल की ह्यांनी जर आमचा विचार न केला तर कलेक्टर ऑफिससमोर जाऊन अमरण उपोषण बसण्याची तयारी आहे.
प्रभाकर पोपट मिसाळ. मी 16 वर्ष झालं काम करतो इथं आणि माझे वडील 20 वर्ष झालं काम करते. वडील सोडल्यानंतर मी आलो, पण हे असं कवा घडलं नाही की 6 महिन्यात आमचं पेमेंट मिळालं नाही. ह्याच्या अगोदर कवाच असं घडलं नाही, आम्हाला पेमेंट मिळत होतं. आता काय जमणार.
मी माथाडी कामगार 18 ते 20 वर्ष झाले या कंपनीत काम करत आहे व आमची 6 महिने झाले हमाली दिली नाही. आमचं रिक्षाचं काम आहे की नाका तोंडात आमच्या फुफडा जात आहे की कामगार आयुक्त कलेक्टर साहेब यांनी आमची नोंद घ्यावी, लवकरात लवकर आमचा निर्णय लावावा. कलेक्टर साहेबांना आणि हात जोडून विनंती आहे की आमचा लवकरात लवकर निर्णय लावावा.
नाव सादिक अब्दुल खरादी. गेल्या 10 वर्षापासून आम्ही माथाडी कामगार आहोत. आमच्याकडे आंदोलन जो चालू आहे, 4-8 दिवस झालं आंदोलन चालू आहे. आमची मागणी हे आहे की फक्त आम्हाला खाली गेल्या 6 महिन्यापासून आम्हाला खाली माथाडी हमाली देणार आणि आमचे 30% लेवी कट होऊन पण माथाडी शासनाकडे जमा होऊन पण शासना आमच्याकडे दुर्लक्ष का बरं करतात? आणि आमचं हार्ड काम आहे, फुफाट्याचं काम आहे. ह्याच्याकडे कमीत कमी लवकर लवकर बघणे कलेक्टर
म्हणा.
कलेक्टर साहेबाला विनंती की लवकरात लवकर लक्ष घालावं आमच्याकडं.